ओहो, बघतोस काय रागानं, अरे बघतोस काय रागानं, षटकार मारलाय वाघानं, षटकार आलाय. मॅच मध्ये कमबॅक झालाय. टीमची धावसंख्या षटकाराच्या मदतीने जाऊन पोहोचली पस्तीस या आकड्यावरती. आता सामन्यामध्ये ट्विस्ट निर्माण होतोय. चार चेंडू बाराची गरज देखील चालतील. या मॅच मध्ये हिरो बनण्याची संधी आहे शैलेशला, सुनीलला आणि हिरो बनण्याची देखील संधी आहे दीपक काटकरला. सुनील, ओ हो हो हो, फेमस आहे तांबडा पांढरा झणझणीत, फेमस आहे तांबडा पांढरा झणझणीत आणि हा षटकार मारतोय सुनील खणखणीत. षटकार आलाय. आता एक बॉल चार धावांची गरज. ओहो, काय मॅच रंगली आहे, काय मॅच रंगली आहे. चला बॉल द्यायचा आहे. एक बॉल चार धावा, महत्वाचा बॉल. Sunil Sagaonkar आणि त्यांच्या विरोधात दीपक काटकर. एक चेंडू चार धावा, एक चेंडू चारची गरज. बॉल हवेत, बॉल हवेत, पृथ्वी गोल आहे, पृथ्वी गोल आहे आणि सुनील सागावकरचा विषय खोल आहे. करून दाखवलं आपला पॅटर्न लय हटके ट्रेंडिंग मध्ये आला. ओहो, one side hero Sunil Sagaonkar या मॅच मध्ये विजय मिळवून दिलाय आपल्या संघाला. मुकादम देखील उठलेत, मैदानाच्या आतमध्ये जात आहेत आणि टीमला शुभेच्छा देत आहेत. आणि इथे विक्ट्री होम मॅच मध्ये दाखवली आहे. चॅम्पियन होते, चॅम्पियन राहिलेत या मॅच मध्ये. डी के स्पोर्ट्स पाटील आवड संघ. ओहो, काय मॅच राहिली. शेवटच्या बॉल पर्यंत सामना चुरशीचा चुरशीचा राहिला.